Hi guys, welcome back to my channel. आज आम्ही चाललोय प्लॉटवरती. बघूया मिस्त्री आज काय काम करताय आणि आपल्या घराचं काम पण प्लॅस्टरचं कुठपर्यंत आलंय आणि सगळे मोबाईलमध्ये बिझी आहे. परीला पण घेऊन चालली आज. परी, आप्पा बाबाला भेटायला यायचं ना? हां, चला मग आज जाऊया आपण प्लॉटवरती. खूप दिवसानंतर आज प्लॉटचा आणि नवीन घराचं म्हणजेच व्हिडिओ घेत आहे मी. आणि आता व्हिडिओ माझे कंटिन्यू येत राहतील, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ किंवा नवीन नवीन माझे अपडेट भेटत राहतील. त्याच्यामुळं आज आपण चाललो आहे फायनली प्लॉटवरती. किती कुठपर्यंत आलं आहे प्लॅस्टरचं काम आपण बघणार आहोत. आणि लवकरच आपलं फरशी सिलेक्टचा पण व्हिडिओ नक्की येईल. अजून फरशी सिलेक्ट केलेली नाही आहे म्हणून मी ब्लॉग पण घेतला नाही. जेव्हा जाईल तेव्हा घेईल ना.
हो,
आणि आता आम्ही चाललोय फायनली मिस्त्रींना चहा घेऊन. हे आहे आमच्या घराच्या पाठीमागचं गणपती मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आणि खूप ऊन आहे. धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड जाई. परी पण आहे. परी, कुठं चाललोय आपण? चाय लेके जा रहे हैं मिस्त्री अप्पा को. और मिस्त्री देखते हैं क्या क्या करते आज काम.
शिवजयंतीच बोर्ड घ्या आपल्याकडे.
हा, शिवजयंतीचा बोर्डवर आपल्या आहोंचा फोटो आलेला आहे, तो पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि फुकट नाही आला तो, 500 रुपये <laughs> 500 रुपये देऊन घेतला आहे, फुकट नाही. आणि आता आलोय प्लॉटच्या एक्झॅक्ट जवळ.
जरा लांब राहा. हे बघ, टावर दाखव.
आणि चला दाखवते तुम्हाला आता आपल्या आहोंचा फोटो. दुबे मामा पण आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. थांबावं गाडी, थांबा. ही आहे आपली सुंदर धन कॉलनी. हे बघा, कुठे दाजीचा फोटो नक्की कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
किती नंबरला?
इकडे चालू आहे ज्वारीची सोंगणी. हे बघा ज्वारी. आणि आपल्या मिस्त्रीनबाई पण दाखवते तुम्हाला थोड्या वेळात, कारण ना घराचा फायनल लुक तुम्हाला समोरचं जेव्हा प्लास्टर होईल तेव्हाच दाखवणार. त्याच्यामुळं आता फायनल घराचा लुक नाही दाखवणार मी, कारण की डायरेक्टली केव्हा दाखवणार प्लॅस्टर झाल्यावर समोरचं. हे आहे आपले शेजारी. हाय करा आयुष, हाय कर, हाय कर ना. डॉगीला खेळवतोय आयुष. हे पा, मिस्त्रीनबाई बसले आहे. आप्पा बिचारी उन्हात काम करताय.
आणि हे छोटे मिस्त्री मोहिते भाऊ तिकडे. आज ब्लॉग बघायचा बरं का सगळ्यांनी. आप्पा, मोहिते भाऊचे भाऊ कसे करत होते त्या दिवशी, सांगा ना एकदा. आप्पा सांग. काऊन करत होते? काऊन करत? मोहिते भाऊचे भाऊ, हे व्हाईट शर्ट वाले याचे भाऊ. मोहिते भाऊ कसे करत होते म्हणे? आप्पाची ऍक्टिंग पाहिली का? नजारा.
त्या दिवशी व्हिडिओ भारी टाकला.
छान आहे का? बघितला का?
अरे तू इकडे ये, डोक्यात काय.
हा आणला होता आप्पासाठी चहा स्पेशल दुधाचा.
Very good.
<laughs> Very good, wow, thank you. इथं स्टँड बनवायचं बरं का मनकर भाऊ हे आपल्याला. थोडं दोन इटा लावायच्या कधी मध्ये आले की व्हिडिओ बनवायला, मग कॅमेरामॅन नसला की आपलं आपलंच चालू करायचं इथं.
आमच्या मावशी डोळे चढतात.
हे आपलं. हो आप्पा, तुम्ही सांगितलं नाही पण ह्या ह्या दया भाभी आणि काऊन करत होती ते तर <laughs> तारक मेहता. हा, काऊन करत होते सांगा पटकन.
एन्जॉय फार भारी झालता आमचा.
हो का?
हा, म्हणून त्याच्यामुळे आम्ही
मस्त पार्टी होती आप्पाची आणि त्यांची, म्हणून ते ऍक्टिंग करून दाखवत होते मोहिते भाऊच्या भावाची.
वाडेकर साहेबाच्या गच्चीवर.
इथं मस्त पार्टी केली मिस्त्री आप्पानी आणि त्यांनी, म्हणून हॅ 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 दया भाभीवानी.
आपण त्याला होतो ना आता.
चल चल काय होतो का?
<laughs> मोहिते भाऊ आज बोलायच्या मूड मध्ये नाहीये.
खाली येत होते.
वरचं प्लॅस्टर चालू आहे आणि शेवटी आपण घरावर पत्ती या का खाली, आता या घरी म्हणणार होते मी. दाजी उतरताय खाली. शेवटी आता पत्र बसवले आपण. का बरं बसवले माहितीये का पत्रावरती? की आपण जेव्हा आपण तिसऱ्या मजल्याचं काम करणार हे, मग ते तोडफोड करायला परवडणार नाही म्हणून आपण बसवलंय. दाजीला वाटतंय ही काय एकटी बडबड करतीये. <laughs> दाजीला वाटतंय बडबड काऊन करायला, येडी झाली काय बाया. <laughs> आज चहाला लेट झालं आणि पाणी पण संपलंय जार मधलं, म्हणून आता पाणी वगैरे आणून देतो मस्त पैकी. खूप ऊन आहे, खूप एवढं ऊन, आज पाणी सुद्धा मारलेलं नाहीये.
पाणी मारेल नाही.
आता मारू थोड्या वेळाने. खाली खाली मारू, खालच्या मजल्यापासून खाली, वरती नाही मारायचं, लय पाणी पाणी होऊन जाणार मग परत पाय बी सटकते. दाजीला पाणी आहे का नाही प्यायला दाजी?
नाही, पाणी नाही.
नाही <laughs> नाही म्हणणार अशी.
आला जवळ आपा पुढच्या
मार्च मध्ये शेवटचा.
नाही ना हो.
सोमवारी, उद्याच्या सोमवारी गिमवारी आहे गुढीपाडवा.
अहो, 17 तारखेला आमच्या गावची जत्रा भरती. आमच्या गावच्या जत्रापासून पाडवा 15 दिवस राहतो.
गुढीपाडव्याला पूजा करायचं ठरवलं होतं की नाही काम, काय माहिती अजून 15 दिवस लागणार म्हणे.
चतुर्थीपासून 17 तारखेला चतुर्थी.
हो का?
हा.
हो ना, 28, 29 ला गुढीपाडवा.
समोरून राहिलंय अजून प्लॅस्टर.
हे झालंय पूर्ण.
पण हे सगळं खाली झालं. मग आता सगळं खाली जाणार डायरेक्ट. हो का?
बाहेरून करतील ना हाजीना पहिले आता.
ते पालक वर हे पाणी घेणे बरं का? इकडे घ्या कोपऱ्यात. पाणी इकडे टाकतो. म्हणजे डायरेक्ट कसं आहे, इथे खाली येतं सगळं.
मग डायरेक्ट दरवाजात पडणार ते पाणी, त्याच्यापेक्षा बाजूला थोडं साईडला घ्या.
पाणी मारता. हा हा, हे करून टाका पाणी मारतो.
बाई झुमके घातले अक्काना आज, झुमके घातले <laughs> अक्काना, झुमके घातले आज. मग आप्पा काय म्हणता?
बस ताई. बस तुम्ही सांगा, आम्ही ऐकतो.
<laughs> दाजीला वाटलं काय चाललं आज?
आता ऍक्शन होऊनच जाऊ दे.
हा
ऍक्शन होऊन जाऊ दे एकदा आप्पाची.
होऊन जाऊ द्यायची.
अहो तरी माहिती वाटला ना ऍक्शन केली हो हेवा. माहिती वाटलं ऍक्शन कसे माहिती का बा?
हा <laughs> कसं कसं माहिती भाऊ, माहिती भाऊ एकदा वन्स मोर.
आज भाषण भारी त्यांचं.
हा थांबा आता व्हिडिओ सेव्ह होत. आणि दाजी मारताय खालच्या मजल्यात पाणी, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, बापा बापा बापा, मच्छर बघा मच्छर, ओले आणि किती मच्छर बसले. आणि खालचं प्लास्टर किती भारी वाटतंय बघा, मस्त वाटतंय, थंड थंड गार एकदम फुल फुल. हा आहे आपला खालच्या मजल्याचा किचन, जेणेकरून मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि 1 वाजता पाणी मारणं चाललंय बघा. 1 वाजता कोणी पाणी मारतं का? आज खूपच उशीर होऊन गेला. आणि आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळात घरी. कुत्रा बघा, हा सिट्टी मारला की पाठीमागं येतो. आणि त्याला सेकंड द्यायला लाव ना, सेकंड द्यायला लाव, सेकंड सेकंड द्यायला लाव, पटकन द्यायला लाव,
खातही आता हँडशेक घे त्याचा.
हँडशेक दे म्हणा, द्यायला लाव ना, हँडशेक द्यायला लाव ना.
खातय ते आता.
नाही देत तू दे आणू, चल मी येते तिकडे.
देते थांब.
हे बघा कसं देतो, खातोय म्हणून तो देत नाहीये. कर आता. नाही काकडी खातोय का बाई?
काकडी नाही खात, काकडी नाही खात ते.
मग
पप्पांच्यासाठी आणलं होतं, खाल्ली.
काय खातोय?
दे म्हणा, सेकंड दे म्हणा, सेकंड दे.
तिकडे नेऊन ठेवते.
नको रे, मारू नको.
तिकडे नेऊन ठेवते.
आयुष.
इकडे इकडे.
हँडशेक द्यायला. हा, दे.
अरे, ते इग्नोर करते ते.
तू त्याला खा. हा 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 आता आता सेकंड देतो बघा. हँडशेक दे म्हटलं की देतो लगेच. खूप हुशार आहे. किती लाड करतात त्याचं सगळेजण. आता दाजी गेले वरती आणि आपल्याला द्यायची ही नळी बांधून दोरीला. दोरी पे नली बांधने की और ऊपर खेचने की. <laughs> आधी मराठी, आधी हिंदी. इथून दिसतंय घर ते टावर. <laughs> फायनल लुक तुम्हाला दाखवणार प्लॅस्टर झाल्याच्या नंतरच. तोपर्यंत वेट करा. आणि आता चाललोय घरी आम्ही. किती ऊन लागतंय बघा, खूप ऊन आहे. आता बघतोय की व्हिडिओ बनवते काही काही. खूप ऊन लागतंय खूप. गहू बघा किती छान आलाय, मस्त. आणि आता चाललोय आम्ही घरी. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि म्हणजे बघा कंटिन्यू, स्किप अजिबात करू नका. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय.